अरे, हे काय चालू आहे? आणि हे सगळे ते मोबाईलच पाहू राहिलेत ना.
हा, सगळेच 2 घंटे.
अरे, ही सवय बंद झाली पाहिजे रे.
आता काय करावं लागेल त्याच्यासाठी. बोर होतंय आता.
बापरे, अरे हे काय चालू आहे पोरांनो?
बोर होतंय खूप आम्हाला. क्रिसमसच्या सुट्ट्या लागल्या, दिवसभर शाळा पण नाही आम्हाला, तर काय करायचं?
आणि मग खेळायचं ना काहीतरी तुम्ही.
काही खेळायला नाही.
अरे कोमोजी, तू किती आहे तू आता? आणि मग तू दिवसभर मोबाईलच पाहत बसते का तू स्वरा? अरे, आपल्याला काहीतरी करावं लागेल गड्या मोबाईल यांचे बंद करण्यासाठी. आजी, काहीतरी करू आपण प्रयत्न. अरे कमाल आहे राव, आपण दोघंच पुस्तकं वाचू राहिलो पण पोरं ते पुस्तकं घ्यायला तयार नाहीत. पोरांचा हा नाद मोबाईलचा कमी होणार नाही. आपणच मोबाईल घ्यायचे का? घ्यायचे? हो, म्हणजे आबा आजी मोबाईल, आई पण, पोरं पण, जर सगळ्यांनीच मोबाईल घेतला तर मग कसं व्हायचं हो? हा मोबाईल आहे ना, मोबाईल दिवसभरातून लहान मुलांना इतकं पाहणं चांगलं नाही. मुलांनो, चला आता मोबाईल ठेवा बरं थोडं सगळे. आजी, आपल्याला या मुलांचा मोबाईल पाहण्याची सवय बंद करण्यासाठी आपण पुस्तकं वाचू, मग आपोआप हे पोरं पण पुस्तक वाचते. हा, तू पुस्तक वाच, पुस्तक वाचायचं, उघडा पुस्तक वाचा. हा, तुम्ही घ्या, घे पुस्तक घे. चला अभ्यास करा, किमान 2-3 तास अभ्यास करा सगळे. तर बघा, मी सुद्धा अभ्यास करतोय.
बोर होतंय आम्हाला.
अरे बापरे, मग तुम्हाला हे नको आहे ना? चला उचला, त्यावर ठेवून सगळे पुस्तक. चला आता आपण आयडिया करू. चला ओके, व्यवस्थित बसा. चला, क्रिसमसच्या सुट्ट्या, मोबाईल मध्ये तुमचा वेळ जातोय, परंतु ते चांगलं नाही, तुम्हाला अभ्यासही करावा वाटत नाही. मग आपण दुसऱ्या पद्धतीने अभ्यास करूया, जेणेकरून तुमच्या मोबाईलच्या सवयी कमी होतील. चला, तू कुठल्या वर्गात आहे?
असं याचा अर्थ काय?
पहिली.
हा. तो
चौथी.
तू रे?
सातवी.
चला, मी आता तुम्हाला तुमच्या वर्गातलेच प्रश्न विचारणार. कुठले? तुमच्या वर्गाशी संबंधित. हा, अच्छा ठीक आहे. तुला कुठल्या विषयाची आवड आहे? आवड कुठल्या विषयाची तुला?
गणित.
गणिताची. आता ठीक आहे, मी तुला गणिताचा एक प्रश्न विचारतो, तुझ्यासाठी प्रश्न विचारतो. हा, 65 नंतर कुठला डिजिट येतो?
65 नंतर 66.
वा, टाळ्या. हा, आता तुला कुठल्या विषयात आवड आहे?
गणित.
गणित. ओके. 95च्या अगोदर कुठला अंक येतो?
म्हणजे?
Before 95 which number comes before 95? कोण उत्तर देऊ शकताय? Welcome. Can you speak? बर ठीक आहे. कौशिक ना? कौशिक कितवीला आहे तू?
सातवी.
ओ बापरे, सातवी. तर तुला मराठी येते?
हा.
तर मराठीतले 71 ते 80 पर्यंत म्हणून दाखव बरं जरा.
71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78,
78.
79, 80.
वा छान, गुड गुड गुड. आता तुला कुठलं येतं? 1 ते 100 पर्यंतच कुठलं असं व्यवस्थित मोजता येतं?
इंग्लिश.
इंग्लिश मध्ये. ओके ओके, बोला. हा बोला इंग्लिश मध्ये.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
बस. Okay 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 okay. आता 1 ते 30 इंग्लिश मध्ये म्हणले, 1 ते 30. आता 1 ते 30 मराठी येत आहे का तुला?
नाही.
मग हिंदी येत आहे?
नाही.
मग मराठीमध्ये 1 ते 30 कोणाला येत आहे?
माझ्या मला थोडी थोडी प्रॉब्लेम येते पण.
चालेल, काय हरकत नाही. 1 ते 30 मराठीमध्ये म्हणणार आहे कौमुदी.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 27, 26, 27, 28, 19, 29, 30.
26, 29. वा छान, गुड, टाळ्या.
आता मराठीमधले अ आ इ ई कोणाला येतंय? आता तुझा प्रश्न झालेला आहे, तुला येतोय? यस. आता तू अ आ इ ई उ ऊ ए आय हे स्वर म्हणून दाखवायचे.
अ आ इ ई उ ए ऐ ओ अ आ.
चुकलं. काय चुकलं?
इथं अ इ ई उ, अजून एक उ पाहिजे होता.
हा, चला.
आणि अजून एक ए पण ए.
मग काय नेमकं वाचून सांग मला, सांग कसं.
अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आ.
यस. आता तुला पुढचं क ख ग घ येतंय का? नाही येत. मग तुला आठवी कितीला आहे तू?
सातवी.
सातवीला. ABCD तर पूर्ण पाठ असेल. उलट Z to A म्हणता येते का? येतं Z to A? Are you sure? चला, राईट. Z to A.
Z Y
मोठ्यानं म्हणायचं, मोठ्यानं आवाज आला पाहिजे आम्हाला सगळ्यांना.
<laughs> काय?
X Z
नाही येत, नाही येत, नाही येत.
झाले.
जाऊ, चला, नाही येत. A to Z one.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y and Z.
X Y Z and Z
वा, ठीक आहे, चालेल. हा कोमुदी, तुला येतं का Z to A पर्यंत असं उलटी रिव्हर्स? नाही. तुला येतंय?
अर्ध.
अर्ध म्हणजे?
A B C Z
नाही. Y
Z Y X W V U
T.
T S R नाही नाही नाही.
बर, चालेल, ओके. मग मला हे सांग, प्लस करता येतं का? प्लस?
हा.
हा,
प्लस मायनस.
प्लस मायनस येतं ना?
मायनस इतकं नाहीये.
ऍडिंग करता येतं ना? चलो, ओके. 51 + 9 कोण सांगणार?
मला
हा, सांगा. 51 + 9.
51 + 9 मला माहित आहे.
मला पण
61.
तुला गेलं तो चान्स गेला.
हा.
तू आता खाली खाली.
60
61 + 9.
+ 9 किती सोपं आहे. मला माहित आहे.
70.
ओके, तुला रे 91 + 19.
91 plus 90.
19.
109.
Wrong.
110.
आता आपल्याला मी एखादे शब्द म्हणेल, त्याचे स्पेलिंग कोण कोण सांगू शकेल?
थोडे थोडे.
प्रत्येकाने ट्राय करायचा, हं? प्रत्येकाने ट्राय करायचा. चलो, कमलचं स्पेलिंग कोण सांगू शकता? कमल.
क म ल.
हे झालं मराठी स्पेलिंग. आता इंग्लिश मध्ये स्पेलिंग म्हणतात. हे मराठी अक्षर झाले त्याची. शब्द एक शब्द असतो आणि क हा अक्षर, म हे अक्षर, ल हे अक्षर. हं? हा, सांगा, कमलचं स्पेलिंग सांगा.
इंग्लिश कमल.
इंग्लिश मध्ये.
LOUTS.
तू ट्रान्सलेट केलं डायरेक्ट कमलचं. आपल्याला कमलचं स्पेलिंग पाहिजे. KAMAL. आता कौशिक, कौशिक कितवीला आहे?
सातवी.
सातवीला, राईट. सेव्हनचं स्पेलिंग सांगायचं.
SEVEN.
17चं स्पेलिंग सांगा.
SEVENTI SEVETEEN
नीट नीट परत एकदा सांग, व्यवस्थित सांग.
SEVENTEEN 17.
27चं स्पेलिंग सांग.
TW TWO
7.
TWENTYSEVEN.
Right. 37चं स्पेलिंग सांगायचं.
THRTHIRTYSEVEN.
Okay. 87.
EIGHTYSEVEN.
And 97.
NINETYSEVEN.
एकदा कौशिक करता टाळ्या होद्या. गुड. आता चला तर मुलांनो, मला सांगा, आपण किती वेळापासून अभ्यास करतोय?
3 घंटे.
बाबा बाबा, मला आता तुम्ही सांगा, तुम्ही 3 घंट्यापासून मोबाईल हातात घेतला नाही, तर हा मी जो अभ्यास घेतला हा अभ्यास तुम्हाला कसा वाटला? कोण सांगतोय? एक एक जण, तिघही सांगा, एक एक जण सांगा. सरा, तू सांग.
आबा, तुम्ही अभ्यास घेतल्यामुळे वेळ कसा गेला कळाला नाही मला.
तुमच्या अभ्यास घेण्याच्या पद्धतीमुळे आमची मोबाईलची सवय पण खूपच खूप कमी झाली.
तुमच्या अभ्यासामुळे मला जास्त बुद्धी आली. आबा, तुमच्या अभ्यासामुळे माझा मोबाईल पाहणं संपलं. आबा, तुम्ही खूप छान अभ्यास घेतला, त्यामुळे मोबाईलची आठवण आलीच नाही.
माझे सर्व पालकांना नम्र आवाहन आहे की मुलांना, आजच्या पिढीतल्या सर्व मुलांना मोबाईल पाहण्याची खूप सवय लागलेली आहे आणि या मुलांना जी सवय लागलेली आहे या सवयीसाठी आपण स्वतः जबाबदार आहोत.
पालक जबाबदार आहोत, आई जबाबदार आहे, बाबा जबाबदार आहे. आता मी यांचे आजोबा आहे, परंतु अशा पद्धतीने जर आई वडिलांनी या मुलांचा अभ्यास घेतला, यांना शिकवलं, तर नक्कीच या मुलांचा मोबाईल पाहण्याचा जो काही वेळ आहे तो नक्कीच कमी होईल आणि त्या सवयीतून ते थोडेसे दूर होतील. तरी सर्वांना विनंती आहे की आपल्या पाल्यांकडे, आपल्या मुलांकडे, नातवांकडे लक्ष द्या, त्यांची मोबाईल पाहण्याची सवय कमी होईल. एवढेच मला या आजच्या व्हिडिओमधून सांगायचंय. धन्यवाद.